शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट पाच जून दोन हजार पंचवीस कांदा बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक मा पा पाठीमागच्या बीटच्या तुलनेत आज आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात एक ते दोन रुपयांनी वाढ देखील आज झाल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये आवक तुमच्या लक्षात येईलच. पाठीमागची आवक, पाठीमागच्या बीटची आवक आणि या बीटची आवक व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. कांदा लाईव्ह लिलाव. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आज कांदा बाजारभावाची?
बाजारभाव कांद्याची आवक तशी फार जास्त नाहीये, पण बाजारभावामध्ये साधारणपणे दोन ते तीन रुपयाची वाढ झालेली आहे. काल परवाच्या भेटमध्ये कांदे बारा ते तेरा बारा तेरा रुपयापर्यंत खपत होते, तर आज तेच कांदे चौदा पंधरा गोळे सोळा सतराच्या आसपास खपत आहेत.
एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास.
एकशे तीस, हा एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास,
म्हणजे जे कांदे मागच्या भेटले एकशे तीस खपले ते आज एकशे पन्नास खपलेत का?
एकशे पन्नास खपलेले. दोन रुपयाची नक्कीच वाढ झालेली आहे.
जे
आवक कमी असल्यामुळं अशी बाजारभावाची वाढ आहे.
आवक कमी आहे आज.
हा,
आवकेत किती गट आहे तरी मागच्या बीटच्या तुलनेत?
मागच्या गुरुवारच्या बीटच्या मानाने पंचवीस टक्के घट आहे.
हा हा
त्याच्या पाठीमागच्या रविवारीच्या पेक्षा तर पंचवीस टक्के पण आवक नाहीये.
पंचवीस टक्के पण आवक नाहीये.
हो,
माल हलके आहेत का चा सुपर आहेत?
माल आहेत सुपर काही आहेत थोडेफार वकलं, पण बाकी कमी हलकेच आहेत माल तसे एकदम सोप.
पावसाने भिजलेले माल
येतात येतात भिजलेले पण येतात, झाकून ठेवले.
भिजलेले काय भाव खपतात भिजलेले माल?
भिजलेले शंभर ते एकशे दहा रुपये खपतात, ऐंशी ते एकशे वीस.
ऐंशी ते एकशे वीस रुपये खपतात.
हो हो,
आवक कमीच आहे म्हणायचं ना?
आवक कमीच आहे.
ओके, धन्यवाद.
त्याला पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, एकशे दहा रुपये. त्याला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये.
एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
सात आठ सोळा सतरा एकवीस तीस रुपये, पन्नास रुपये, एकसष्ट बासष्ट सत्तर एस के कर बदले एम किती काय सांगितलं सांगा.
पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये. त्याला सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये.
अकरा एस के कर शंभर रुपये,
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये कर.
पंचवीस तीस पस्तीस पंचेचाळीस पन्नास जे मार्क कर जे एकशे साठ रुपये कर जे मार्क
एकशे साठ रुपये पुढं पुढं. पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये.
एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एस के कर अकरा बारा एकवीस बावीस तीस पस्तीस चाळीस बी एल कर एवढं शंभर रुपये, पाच दहा पंचवीस तीस पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट बी एल कर
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस तीस रुपये.
सात आठ अकरा एकवीस बावीस तीस रुपये जे मार्क कर
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव सात आठ सोळा सतरा एस के मार्क कर दोन
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ एकसष्ट बासष्ट डबल बी करा
एवढंच मिडियम नव्हतं ना.
एवढंच आहे. शंभर रुपये,
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकवीस बावीस तीस रुपये एकवीस चाळीस एक्केचाळीस ते मार्क
पुढं अजून एक
वेगवेगळे आहे का वकील?
हे वेगळं हे वेगळं केलं. ही पुढं रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
ती साठ सत्तर एक्क्याण्णव ब्याण्णव एक दोन सात अकरा बारा वीस रुपये जी एल मार्क करूया
त्याच्यातले निवडच नाही आहे, तसे भरून दिले. निवडच नाही आहे तसंच भरून.
अजून चांगलं कपडे.
शंभर रुपये.
हा शंभर रुपये. एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस पन्नास एकावन्न बावन्न.
ऐंशी नव्वद शंभर रुपये.
त्यांना वक्कल आहे पान पान मानले भारी आहे. तिथे सोडलेले आहे.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये. एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एकवीस एकतीस बत्तीस चाळीस पन्नास ते मार्केट घ्या ते त्याच्यातलेच आहे.
पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये.
नव्वद शंभर एक दोन अकरा बारा एकवीस बावीस तीस पस्तीस चाळीस
एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये.
हे चौदा रुपये मांडले जाड नाही नाही सोडून घे ते आहे ते एम एच नाही आहे. दोन मिनिट.
एक मिनिट.
तीस चाळीस पन्नास रुपये एकसष्ट सत्तर
तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर
हॅलो, हा
पंच्याहत्तर एक्क्याऐंशी
पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
आलो मी तिथे एक मिनिट लगेच.
एस के कर.